नमस्कार. काही लोकांना माझी हात जोडून रिक्वेस्ट आहे की मला कॉल मेसेज करू नका. मी तुमच्या कॉलचा डायरेक्ट स्क्रीनशॉट घेणार, तुमची रेकॉर्डिंग करणार. मी आधी सांगत आहे. तुम्ही तेच लोक आहेत जेव्हा काही दिवसापूर्वी मोहिनीला कसं फसवायचं, मोहिनीच्या विरोधात व्हिडिओ कसे टाकायचे, मोहिनीला कॉल करून रेकॉर्डिंग कशी करायची आणि ती रेकॉर्डिंग व्हायरल कशी करायची, मग ती रेकॉर्डिंग याला पाठवा, त्याला पाठवा, मग त्याच्यावर लाईव्ह घ्या. तुम्ही मला आज कॉल करताय ना, तुम्ही मला पोपटाच्या प्रकरणात कॉल केला होता आणि माझी रेकॉर्डिंग व्हायरल कशी केली होती ना, ते माझ्या डोक्यात आहे. इथं माझी अपडेट घेऊन दुसऱ्यांना अपडेट पोहोचवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि माझ्या एफआयआरमध्ये तुमचं सुद्धा नाव आहे, हे विसरू नका. काय सिद्ध करायचं आहे तुम्हाला आज कॉल करून? आज तो व्यक्ती तुमच्या विरोधात केला, तुमचं दोघींचं वाजलं म्हणून मला कॉल करताय, बळीचा बकरा मला करताय. मैत्री मैत्री करू करू चान ठोकली तुम्ही सर्वांनी माझी. आधीची मोहिनी मेलेली आहे हे लक्षात ठेवायचं. आधीची मोहिनी राहिली नाही. तुम्ही तिकडून काही पण बोलसा ना, इकडून मोहिनी लगेच तुम्हाला उत्तर देणार. मला कॉल करायचा नाही. मी रिक्वेस्ट करत आहे, मी कम्युनिटी पण टाकलेली आहे की मी तुमचं कोणाचंही नाव घेत नाही, घेणारही नाही. जिथं कुठेही कायदेशीर कारवाई होणार, मला बोलवणार, तिथं मी येणार. विनाकारण माझं नाव घेऊन लाईव्ह घेणे, मोहिनीसोबत असं झालं, मोहिनीला असं फसवायचं होतं, आता बोलून काय फायदा आहे तो विषयावर? तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालं का काही? मोहिनीला अटक झाली का? मोहिनीवर गुन्हा नोंद झाली का? नाही झाली ना? फेक स्वामी भक्त होती ना मी. स्वामींनी दिलं तुम्हाला सर्वांना उत्तर, मी नाही दिलं, माझ्या स्वामींनी दिलं तुम्हाला डायरेक्ट उत्तर. विसरलेली नाही आहे, सर्व काही विसरणार, पण तुम्ही जे मला टॉर्चर केलेलं आहे माझ्या मुलीला, मला, माझ्या नवऱ्याला, ते कधी विसरणार नाही. तुम्हाला इथंच भोगावं लागणार सगळ्यांना. रिक्वेस्ट आहे, मला माझ्या मुलांसाठी जगू द्या. मी तुम्हाला बघत नाही, मला तुमच्यासोबत कोणासोबतही बोलायला वेळ नाही, मला कोणासोबतही बोलायचं नाही आहे. प्लीज मला माझ्या मुलांसाठी जगू द्या. रिक्वेस्ट करत आहे मी तुम्हाला, नका कॉल करू मला.